करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. चा विनियोग बघा, प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. एकदा एक कोल्हा जमिनीत बीळ खणत असताना खूपच खोल खणत गेला. खूप खोल गेल्यावर त्याला तिथे एक धनाचा हंडा दिसला व त्यावर एक नाग त्या धनाचे रक्षण करत होता. कोल्ह्याने त्या नागाला विचारले, हे नागदेवता, तुम्ही इथे काय करत आहात? नाग म्हणाला, माझ्या पूर्वजांनी पुरून ठेवलेल्या धनाचे मी रक्षण करत आहे. मग कोल्हा पुन्हा म्हणाला, पण इथं इतकं मोठं धन असताना तुम्ही कधी त्याचा उपभोग घेतला का नाही आहे? उपभोग सोडा, थोडंफार धन दानापोटी तरी खर्च केलं का? त्यावर नाग म्हणाला, कसं शक्य आहे? हे धन कमी होऊ नये म्हणून तर मी स्वतः या धनाचं रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून रक्षण करत आहे. त्याचा उपभोग घेणे किंवा दुसऱ्याला दान देणे यापेक्षा या धनाचे रक्षण करण्यातच मला जास्त आनंद आहे. हे ऐकून कोल्हा नागाला म्हणाला, मग नागदेवा, तुमच्या असल्या या श्रीमंतीपेक्षा मी गरीब आहे तोच बरा. ज्या धनाचा उपभोग घेतला जात नाही व ज्यातून दान केले जात नाही अशा धनाचा काय उपयोग? म्हणून समर्थ म्हणाले, ज्या धनाचा योग्य विनियोग न होता केवळ संचय केला जातो त्या धनाचा मनुष्य मात्राला काहीच फायदा होत नाही. जय जय रघुवीर समर्थ.